हॅलो, नमस्कार. मी reshma shelke, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान, मस्त, आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आता मी चालली आहे इथे वाशी मार्केटला. जस्ट 2 वाजले आहे. मला लिस्ट दिली आहे गुरुजींनी, मे बी दिसत नसेल, I don't know. बघा, तर वाशी इथे चालली. माझ्याकडे 20 मिनटं आहेत. तर म्हटली संध्याकाळी मला उशीर होईल, कारण संध्याकाळी पण मला खूप कामं करायची आहेत, पूजेचीच तयारी करायची आहे. तर आता जेवढं जमेल तेवढं मी होईल. पूजा भंडारच्या इथे जाते आणि जो जेवढा वेळ आता आहे माझ्याकडे तेवढा माझा वेळ वाचेल आणि एका ठिकाणी काही गोष्टी नाही भेटणार त्या पण मला कळतात, म्हणून मी टिक मार्क पेन्सिल पण घेतली <laughs> आणि हे पण घेतलं आहे. हे बघा, let's see. चला आता जाऊ. पूजा भंडार मोठं दुकान आहे, तर यादी वाईज करू, काय काय जे भेटेल ते मी घेईनच. आणि संध्याकाळी 6 वाजता निघून पण मला वाशी मार्केटला जायचं आहे. आता चालली आहे मसाला मार्केट, जिथे खूप साऱ्या गोष्टी मिळतात इन जनरली पूजेचं वगैरे, दुसऱ्या गोष्टी, तर ते करेन. आणि संध्याकाळी जाणार आहे वाशी मार्केटला. एवढंच घ्यायचं नाही, बरंच अजून घ्यायचं आहे. गुरुजींनी खूप साऱ्या गोष्टी दिलेल्या, म्हणजे खूप साऱ्या वस्तू लिहिलेल्या आहेत. आणि मग आजचा दिवस फक्त पूजेच्या साहित्यासाठी हे करणार आहे. आणि उद्या मला घराचं सामान आपण बॉक्सेसमध्ये वगैरे भरतो ना, तर ते करणार आहे. आणि लेबर वगैरे फक्त शिफ्टिंगला येणार आहे, बाकी घराचं सामान आवरावर हे मलाच करायचं आहे. तर ते फक्त आता रात्रभर आज मला करायचं आहे. आणि जेवढं रात्रीपर्यंत थोडं थोडं करता येईल तेवढं करायचं आहे, कारण उद्याचाही दिवस आम्ही असणार आहोत. तर ज्या गरजेच्या वस्तू आहेत त्या तर बाहेर ठेवणारच, आयांश आहे, सगळ्या गोष्टी असणारच, तो इकडे तिकडे अस्ताव्यस्त करणार, म्हणून एंड ऑफ डे करणार सॅटर्डेला सगळ्या गोष्टी, थोडंसं लेट नाईटपर्यंत राहून संडेला शिफ्टिंग आहे. Let's see कसं कसं होतं आहे मॅनेज. अजूनपर्यंत सगळ्या गोष्टी चांगल्या चालल्या आहेत. चला, दीपकची पण नाईट शिफ्ट आहे, तर त्याची पण थोडंसं हेल्पिंग हँड कमी मिळेल. तर एनिवेज चला, इथे आली है बाबू. मेरे को ना ये लिस्ट दिया है ये गणेश पूजा हवन का, तो मेरे को वन बाय वन बताइए इसमें कैसे कैसे क्या क्या आपके पास रहेगा,
सब रहेगा, सब चीजें, चौरंगे पाट है।
बताइए. चौरंग मेरे को दिखाई ना, मेरे भी बजट में होना चाहिए ना. कहाँ पे चौरंग है? अच्छा, वो कैसा है वो
पकड़ है क्या? पकड़ चाहिए.
चौरंग कैसा है वो?
चौरंग वाला 360 रुपए का.
बड़ा ऊपर का ना?
हाँ.
360, ठीक है. पार्ट तो घर पे है मेरे. ठीक है, मेरे को जो जो मैं बोलती हूँ ना वो मेरे को दे दीजिएगा. चौरंग, हाँ, चौरंग निकालिए.
पाट है, समई भी है, समई दो है. ठीक है, समई दो है मेरे पास. तांब्याचे तांब्या आहे, घंटी पण आहे, शंख हे, अगरबत्ती स्टँड पण आहे.
चौरंग कितना? दो, एक.
एक ही. ठीक आहे. छोट्या वाट्या, चमचा पण आहे, निरंजन पण आहे, सुपारी. सुपारी है आपके पास?
कितना दो?
20.
आम्ही करतो ना, अजून एक चालू ठेवा. हे म्हणे महिला. हॅलो,
कौन फोन कर रहा है?
कुठे आहे?
किधर गया? हाँ, सुपारी 20. वो पान, विड्याची पाने, वो तो उसी दिन जब पूजा रहेगी तभी लेना पड़ेगा.
हॅलो, हॅलो काका,
ब्लाउज पीस है?
आमचे सरकार कुठं आहे?
ब्लाउज पीस 3.
शिवलिंग है क्या?
सुदगुंडी एक देना.
शिंदे सरकारला तुमचाच नंबर आहे बाबा.
ब्लाउज पीस 3 देना.
हॅलो,
हाँ हाँ, सुदगुंडी लिखा ना,
देखती है।
सरकार.
पंचरंगी धागा.
चालेल.
पुढे भरपूर 2-3 दुकानं होती, पण मला फिरकायचं नव्हतं जास्त ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळे एक दुकान भेटलं तिथेच सगळ्या वस्तू मी घेत होती आणि सगळ्या होलसेलमध्ये आहे, त्याच्यामुळे प्रश्नच नाही की बाबा आपल्याला ज्या ह्याच्यामध्ये आहे त्याच्यामध्येच भेटणार. म्हणून मी बघा खूप सारे केवढी मोठी लिस्ट दिलेली आहे, तर ते टिकमार्क करून घेते. जसं तुम्ही ऐकलं वन बाय वन मी त्यांना लिहून देखील देते, लिहून घ्यायला सांगते आणि मला तसं द्या, म्हणजे एकही गोष्ट विसरायला नको आणि टिकमार्क करून ठेवलं तर बरं पडेल आम्हाला म्हणून. आणि खूप सारे छोट्या छोट्या मूर्त्या, म्हणजे हे आपले श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती होती त्या तिथे, तर फार मला आवडलं ते. प्लस छोटंसं गणपती बाप्पा होता, ती मी मूर्ती घेतलेली गणपती बाप्पाची, ती तुम्हाला दाखवीनच. तर मला छान आवडले छोट्या छोट्या मूर्त्या. माझ्या एवढ्या देवघरामध्ये मूर्ती नाही आहेत, फक्त आपलं बाळ नटखट कृष्ण आहे ना त्याच्याच मूर्त्या आहेत. तर मला असं वाटतं की मी ज्या ज्या देवदर्शनाला जाईल तिकडनं त्या देवाची मूर्ती घेऊन येईल. तर असं अजून माझं काही झालं नाही, मला असा योगायोग कुठला भेटला नाही आहे. मूर्ति भी डाल दी है ना इसमें, ठीक है. अभी मेरे ना इसमें ये पार्ट डाल दीजिएगा.
बड़ा चाहिए इससे. 1280.
हाँ, मैं कर देती हूँ.
हाँ, और
ठरवल्याप्रमाणे सगळं होईलच असं नाही आहे. मला उशीर झाला, थोडा नाही भरपूर उशीर झाला ऑफिसवरून येण्यासाठी, त्याच्यामुळे पुढचे जे काही प्लॅन होते ते रद्द केले आणि दीपकला जायचं होतं कामावरती, त्याच्यामुळे पटकन येऊन मी स्वयंपाक केला आणि स्वयंपाक आज पूर्ण साधा होता. अयांशला मी गोडी डाळ केली, आम्हाला तिखट कालवण केलं जे की मूग मटकीचं होतं. साईडला शिजते, तुम्ही बघू शकता एका साईडला कुकरसुद्धा झाली होती. तर माझ्याकडे ना काही गोष्टी ज्या घरी होत्या मी डीमार्टमधून आणल्या होत्या, जसं की मध आणि तूप. आता ते मला समजत नव्हतं, ते 200 ml लिहिलेलं आहे, मला 50 ग्राम आणि 100 ग्राम दिलं होतं आणि <laughs> मला अजूनही कळत नव्हतं की 100 ग्राम आणि ml काय आहे. तर ते थोडंसं चेक करत होती आतमध्ये अजून काही ढिपली आहे का, आणि हे नंतर चेक कर म्हटले कोणाला विचारू, कमी पडू नये असं वाटत होतं. म्हटली चला किराणा माल आणायला, म्हणजे अजून किराणा मालाकडे अजून सामान आणायला जाणार होते ना, तेव्हा फक्त आपण तिकडनं विचारूया की 200 ml आणि 150 50 ग्राम किती. खरंच ह्या गोष्टी मी विसरली, हे फक्त गणितापुरतं दहावीला होतं, त्याच्यानंतर ते तिथेच राहिलं असं होतं. आणि तुम्हाला माझं <laughs> मी आता गणिताचा विषय काढला तर तुम्हाला नक्कीच माझा गणित म्हणजे मला किती मार्क्स वगैरे मिळालेले ह्याचासुद्धा मी व्हिडिओ घेऊन येईल, तेव्हा तुम्हाला कळेल की मला गणितात किती मिळाले होते. तर हे आत्ता सध्या थोडंसं ना कोड माझ्या म्हणजे डोक्यात चालू होतं की नेमकं काय म्हणजे किती MLला काय, हे खरंच माझं पूर्ण ना गोंधळून गेली होती. तर तेच <laughs> म्हटली सोडवायचा प्रयत्न करत होती किती नेमकं असेल किती असेल. तर म्हटली किराणा मालावाला जे विकतात ना काका त्यांनाच विचारूया, म्हणजे प्रश्नच नाही, जास्त लोड घेऊ नकोस, पुढचं पुढचं आवर. म्हणून टिक मार्क करत होती, डॉट करत होती की मी खालती जाऊन काय काय आणायचं होतं. तर ते मला काजू बदाम खारिका नारळ आणि सुकं खोबरं गूळ वगैरे तांदूळ हे आणायचं होतं. ते टिकमार्क करून घेते, कारण जे पूजाच्या दुकानामध्ये जे घ्यायचं होतं ना ते तिकडनं मी प्रॉपर घेऊन आली होती आणि आता हे इकडचं घेऊन येते. सो जास्त म्हटली काय जास्त डोक्याला ताणतणाव नको देऊया, कळतंय तेवढं भरपूर झालं. आणि आता हे इथे मी कालवण करून चालली आहे.
चला आली आहे मी इथं घरी <laughs> कुकर आणि डाळ सॉरी मूग मटकीचं कालवण करून आली आहे. दीपक आहे घरी, दीपक 9 वाजता जाईल. तर मी आता पुन्हा लिस्ट घेऊन आली आहे. थोडं इथं माझ्या एरियामध्ये जे सामान भेटेल ना, जसं की गूळ खारिका वगैरे जे असतात ना त्या इथे भेटेल म्हणून मी आली. बघू बऱ्यापैकी म्हणजे 60% मी सगळं सामान झालं आहे आणि बऱ्यापैकी थोडंफार सामान मी इथं घेऊन येईन आणि त्याच्यानंतर मग जे काही फुलांचं वगैरे आहे ते उद्याच मे बी संध्याकाळी घेऊन येईन. चलो.
सो जे सामान घ्यायचं होतं ते घेतलं आणि त्यांच्याकडनं विचारून पण आले की ते 50 ग्राम 150 ग्राममध्ये म्हणजे 200 ml वगैरे काय असतं ते कळलं मला. जेवढी माझी ती 200 mlची ही होती तर तीच 150 आणि 50 ग्राम म्हणजे तेवढंच होऊन जातं. आणि 50 ग्राम मला साखर सांगितली होती तर ती केवढी असे, कारण आपण कसं साखर वगैरे अर्धा किलो किलोमध्ये घेतो तर ते 50 ग्राम दिलं होतं. तर ते मला थोडंसं कन्फ्युजन वाटलं होतं. आणि त्यानंतर बघू शकता घरामध्ये 12:15 वाजले होते. आयुषला मी झोपवलेलं आहे आणि आयांश तिथे झोपला होता तेव्हा मी त्या दरम्यान मग मी ही कामं पटापट आवरून घेतली. थोडंफार जेवढं मला क्लीन करायचं होतं तेवढं क्लीन करून घेतलं मी. म्हणजे इथेच जर मी क्लीन केलं तर पुढे जाऊन मला पटापट तिथे सामान सेटअप करायला जास्त वेळ लागणार नाही, कारण तिथे संध्याकाळी आम्ही किती वाजता पोचू किती वाजता नाही ते अगदीच कोणाला माहिती नाही. आणि दीपक नाईट शिफ्ट करून येणार म्हणजे मी त्यालाही जास्त म्हणजे त्याची हेल्प मी घेणार नाही. तर बघू शकता पूर्णपणे घाण आहे, तर ही आता मी झोपायच्या अगोदर क्लीन करून घेईन. हे सगळं फ्रीजमधली घाण आहे, फ्रीज मोस्ट ऑफ मी सगळं क्लीन केलेलं आहे आणि पूजेचं सामान ठेवलं आहे.
तर आयेशला मी आत्ता झोपवून म्हणजे तो 11:30ला झोपला आणि त्या दरम्यान तो माझा मोबाईल बघत होता आणि आता माझ्याकडे खरंच काही ऑप्शन नव्हता त्याला मोबाईल दाखवण्याच्या पलीकडे. तर तो बघत होता मोबाईल तोपर्यंत मी जे किचनची साफसफाई केली, कारण तेच घाण म्हणजे घाण सामान किंवा मी खरंच मी सांगते 1-1.5 महिन्यापासून मी क्लिनिंग केलेली नव्हती, कारण तुम्हाला माहिती आहे माझे सतत संडे माझा बाहेर गेलेला आहे आणि जर क्लिनिंग केली असती तर मी व्हिडिओ देखील शेअर केला असता. आणि मी लास्ट वाटतं जानेवारीचा मार्गशीर्ष होता ना 11 तारखेला, तेव्हा फक्त मी जाळ्या जळमाट्या काढून घेतल्या होत्या. एकदम डीप क्लीन हा प्रकार केला नव्हता, त्याच्यामुळे प्रचंड घाण आहे आणि ती मला क्लीन करायची होती, कारण मग तेच असं घे बरणा वगैरे किंवा जे काही मला व्यवस्थित पुसून घ्यायचं ऑलमोस्ट म्हणजे थोडंफार मी करणार होते, कारण आयांश होता आणि त्याला बघून मला पॉसिबल झालं नसतं जर मी त्याला मोबाईल दिला म्हणून तो बघत होता.
तर त्या दरम्यान माझं किचनचं पण झालं, थोडंसं फ्रीज वगैरे हे केली, क्लीन केली, वरून जो भाग होता तो क्लीन केला, आतूनसुद्धा क्लीन केलं. आतून जो फ्रीजरचं बटन असतं ते देखील मी प्रेस करून ठेवले, म्हणजे उद्यापर्यंत जो काही बर्फ आहे तो निघून जाईल आणि छानपैकी फ्रीज मला क्लीन करता येईल. आणि इकडनंच फ्रीज मी अशी मोठा-मोठी आपण क्लीन करून जातो ना तशीच मी क्लीन करणार आहे. बाकी तिथे एकदम डीप क्लीन करणार आहे, कारण तिकडे मला सगळ्या गोष्टी प्रॉपर सेट करायच्या आहेत. आणि मी छानपैकी सुट्टी घेतलेली आहे. खूप लोकं मला एवढी खरंच प्रेम देतात भरभरून की ताई तू थोडंसं म्हणजे ऑब्व्हियसली एवढा त्रास होतोय हे सगळं करतेस तू, प्लीज कोणाची तरी हेल्प घे. आता अशा गोष्टींना मी जसं आपण म्हणतो ना ते बाहेरचे लेबर आणून बॉक्सेसमध्ये सामान भरपूर व्यवस्थित प्रॉपर तरी म्हणजे प्रमाणे करून ते करावं, तर त्याच्यासाठी प्रचंड कॉस्ट आहे. आणि मला पहिल्यापासून सवय झालेली आहे, मी 4-5 शिफ्टिंग केल्या, त्याच्यामुळे मी कसं शिफ्टिंगचं सामान बांधते ना हे उद्याच्या व्लॉगमध्ये बघायला मिळेल, कारण उद्या मी स्टार्ट करणार आहे. आता <laughs> 12:30 वाजलेले आहे, तर उद्या मला सकाळी 5:30-5 वाजता मला उठायचं आहे. दीपक नाईट शिफ्टला आहे, त्याच्यामुळे मला स्वयंपाक देखील आवरायचा आहे, त्याच्यामुळे मला लवकर उठून मला हे जे शेल दिसत आहेत तर ते मला क्लीन करून घ्यायचे आहेत. आणि सामान प्रॉपर मला जसं मी बांधते तसं करून घ्यायचं आहे, म्हणजे फक्त जे आपले लेबर असतात सामान उचलून टेम्पोमध्ये टाकतील आणि टेम्पो तिकडे शिफ्ट करेल. सो आज मी काय केलं होतं की दुपारी लंच नंतर जसं मी तुम्हाला म्हणाले की मला सामान आणायला जायचं आहे, तर बऱ्यापैकी इकडचं जे सामान आहे ते मला इथे मिळालं, जसं माझ्या घराच्या इथे किराणा वगैरे आहे. आणि ही समई पण मी ह्याच्यातून काढली, ह्याच्यामध्ये होती तर ते काढली. अजून ह्यातले म्हणजे बरेच प्रकार आहेत, जसं की ताम्हाणं आहे, अजून निरंजन मोठमोठे सांगितलेले आहेत करायला, तर मग मी हे काढून ठेवलेत. सकाळी पाणी जेव्हा येईल तेव्हा मला साफ करायला बरं पडेल. जेवढ्या गोष्टी आत्ता करता येईल तेवढं माझ्यासाठी बरं आहे. आणि ही जी लिस्ट आहे ह्यातल्या फक्त फळं, पेढे आणि फुलं आणि ही पानं वगैरे ज्या गोष्टी आहेत ना, जसं की मी काही काही गोष्टी ठेवलेल्या आहेत, दूध आहे, दही आहे, काजू आहे, बदाम आहे, हे तर मी घेतले, दूध आहे आणि पेढे वगैरे आहेत, बऱ्यापैकी मेजर ज्या गोष्टी काय आहेत ना तर त्या मी ठेवलेल्या आहेत. फुलं अर्धा किलो, तर दीपक जर दादरला गेलाच तर तिकडे तो फुलं आणणार आहे. त्याची बहीण जशी की माझ्या नणंदबाई, तर बोलल्यात की थोडं तुला मी म्हणजे हारबीरसाठी हेल्प करेन आणि ह्या गोष्टीसाठी फॅमिली मस्ट हवी असते, सो त्या आहेत हेल्पिंग हँडला पूजेच्या दिवशी. तो ठीक आहे. बाकी ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवल्या. मी एकाच दुकानात घेतल्या, मी खरंच फिरकत बसलेली नाही कारण माझ्याकडे वेळ पुरेसा नव्हता. संध्याकाळी पण येऊन मला जायचं होतं वाशी मार्केटला, पण ते पॉसिबल झालं नाही. खरंच ऑफिसमध्ये इम्पॉर्टंट काम निघालं आणि असंच ते काम मी सोडून जाऊ शकत नाही, कारण पुढचे 3 ते 4 दिवस मी सुट्टीवरती आहे आणि ते काम कंप्लीट करून जाणं भाग होतं मला, त्याच्यामुळे माझा वेळ तिथेच गेला. म्हणून मी जे पुढचं माझं काम करायचं होतं ते मी प्लॅन रद्द करून टाकलं. दीपकला म्हटली मी आरामात रिलॅक्समध्ये आहे, तर मला ऑफिसमध्ये सुद्धा प्रेशर आहे, सो प्लीज आपण ह्या गोष्टी खूप आरामात करूया, घाई नाही काही नाही, आपल्यालाच करायचं आहे. त्याच्यामुळे मी कुठच्या गोष्टीला टाळाटाळ करू शकत नाही. माझं प्रोफेशनली काम आहे, तिथे मला परफेक्ट देणं गरजेचं आहे, कारण ती लोकंसुद्धा मला ॲडजस्ट करतात. कारण पुढचे 3 ते 4 दिवस माझ्यासाठी शिफ्टिंगला मी सुट्टी घेतलेली आहे प्रॉपर, तर बऱ्यापैकी मी करू शकते एवढं आहे. फक्त इकडचं सामान मी तिकडे शिफ्ट केल्याच्या नंतर मी रिलॅक्समध्ये सगळ्या गोष्टी करू शकते. सो फक्त एकंदरीत हे 1-2 दिवसाचा प्रवासच आहे. उद्याचा दिवस बस सामान फक्त मला हे करायचं आहे, that's it. बाकी बस ऑलमोस्ट पूजेच्या सामानाची तयारी झालेली आहे. आणि <laughs> मला म्हणतात सगळी की ताई तू फार एनर्जेटिक आहेस किंवा काय आहे, तर एनर्जेटिक वगैरे काय असं हे नाही आहे, तर ते एक एक्साइटमेंट आलेली आहे की नाही आता मला स्वतःच्या भरपूर मी वेट केला, आता मला स्वतःच्या घरामध्ये जायचं, तर ती एनर्जी मला आपोआप आली, ती पॉझिटिव्ह एनर्जी मला कशी आली ते मला माहिती. तर गॉड नोज हे काय आहे. तर चला ठीक आहे, आता व्हिडिओ पण एंड करते. 12:30 वाजलेत, मला झोप, कारण मी पण हेल्थच्या बाबतीत कधीच थोडासा हे करत नाही, म्हणजे हलगर्जीपणा करत नाही. आयुषला झोपी दिलेलं आहे, मी पण झोपते. सगळे आरामात मस्त अशा फ्रेश ह्याच्यामध्ये उठून मस्त साफसफाई करून बॉक्सेसमध्ये कसं भरते ना, तर मग तेव्हा ब्लॉग स्टार्ट करेन. आणि आता व्हिडिओ इथेच एंड करते. I hope तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ छान शेवटसोबत तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा. बाय.